Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण ह्या चॅनलवर प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघत असतो. त्याचप्रमाणे वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळी गणितं दिलेली असतात. त्याचप्रमाणे ती गणित सोडवण्यासाठी ज्या सोप्या ट्रिक्स आहेत त्या दिलेल्या असतात. तर आतापर्यंत आपण शेकडेवारी, त्याचप्रमाणे लसावी मसावी हा टॉपिक कव्हर केलेला आहे. तर आपण अगोदर पण शेकडा नफा किंवा शेकडा तोटावरची गणितं झालेले आहेत, पण आता आपण परत एकदा नफा आणि तोटाची सिरीज तोटाची सिरीज चालू करूया. बऱ्याच जणांना नफा आणि तोटा हा जो टॉपिक आहे हा स्पर्धा परीक्षेमध्ये अवघड जातो, त्यामुळं त्यामुळं नफा आणि तोट्यावरची जरा जास्तीत जास्त गणित द्यायचा चॅनलवर आपला प्रयत्न होणार आहे, जेणेकरून नफा आणि तोट्यावरची जे तुमच्या काही शंका असतील त्या कव्हर केल्या जातील. त्याचप्रमाणे जे महत्त्वाचे गणित आहेत ते तुम्हाला सोडून दिले जातील. जर तुम्ही आमच्या चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जे कोणते महत्त्वाचे व्हिडिओ असतील किंवा जे महत्त्वाच्या सिरीज असतील त्या अपलोड झा त्या अपलोड झाल्यानंतर तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशन मिळेल आणि त्या तुम्ही बघू शकाल. ठीक ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. आजचं गणित बघा, तर महेशने एक वस्तू आठशे रुपयाला खरेदी करून आठशे पन्नास रुपयाला विकली, तर त्याला शेकडा किती नफा झाला? तर आता त्यांनी काय केले, नफ वस्तू घेतली आठशे रुपयाला आणि विकली किती, आठशे पन्नास रुपयाला. आता आठशे रुपयाची वस्तू आठशे पन्नास रुपयाला विकली म्हणजे त्याला नफा झालेला आहे. तर इथं काही वेळी असं विचारू शकतात की शेकडा नफा झाला किंवा तोटा झाला, तर इथं त्यांनी ऑलरेडी दिले की शेकडा नफा झाला आहे. तर नफा तर झालेला माहिती आहे. आता त्यांनी काय विचारले, शेकडा नफा. शेकडा नफा म्हणजे काय, तर शंभर बरोबरचं कंपॅरिझन किंवा शंभर बरोबरची तुलना. तर मागच्या वेळी आपण बघितले तर शेकडा म्हणजे काय, तर शंभर बरोबरची तुलना. ऑप्शन आपण नंतर बघूया, पहिल्यांदा आपण गणित सोडून घेऊया. आता बघा, मी पहिल्यांदा नफा काढतो. पहिल्यांदा आपण नफा म्हणजे काय, खरेदी किंमत ही किती आहे बघा, आठशे रुपये, आणि विक्री किंमत म्हणजेच काय, विक्री मी गिणून घेतो किती, आठशे पन्नास रुपये. आठशे रुपयाची वस्तू आठशे पन्नास रुपयाला विकली. नफा म्हणजे काय असणार आहे, विक्री किंमत मधून खरेदी किंमत वजा करणार आहे मी, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. तर विक्री किंमत किती आहे बघा, आठशे पन्नास आहे आणि खरेदी किंमत आहे आठशे. तर नफा किती झालाय, नफा पन्नास रुपये झालाय. नफा किती झालाय, पन्नास रुपये. तर तुम्हाला जेव्हा शेकडा नफा विचारतात तेव्हा शेकडा नफा तुम्ही कसा काढणार, तर शेकडा नफा शेकडा नफा कसा काढणार, तर शेकडा नफा हा कायम कशावर काढला जातो, खरेदी किमतीवर. म्हणजेच काय, शेकडा नफाचं सूत्र काय, नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. तर नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर म्हणजे काय, शंभर बरोबरची ती तुलना असणार आहे. तर नफा किती आहे बघा, पन्नास रुपये भागिले खरेदी किंमत किती आहे बघा, आठशे रुपये गुणिले शंभर. हम्म पन्नास भागिले आठशे गुणिले शंभर.
तर शेकडा नफा कसा काढणार? नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. तर पन्नास भागिले आठशे गुणिले शंभर. तर असा काय येणार आहे? भागाकार येणार, त्यामुळे शून्याला शून्य कट करतो, शून्याला शून्य कट करतो, म्हणजे किती आलं? पन्नास छेद आठ. तर पन्नास छेद आठ तुम्हाला जर भागाकार जर येत नसेल तर मी इथं भागाकार करून दाखवतो. पन्नास आणि आठ, तर आठ न मी पन्नासला भागणार आहे. आठ दोन सोळा, अठ्ठेचाळीस, आठ संग किती येणार आहे? अठ्ठेचाळीस, उरले किती? दोन, पॉईंट देऊन मी घेणार शून्य, आठ दोन्ही सोळा, वीस मधून सोळा गेले किती राहिले? चार राहिले. परत मी पॉईंट द्यायची गरज नाही, शून्य घेणार. अठरा पंचे किती येणार? चाळीस, उत्तर किती आलं? शून्य. तर माझं उत्तर किती आलं? सहा पॉईंट पंचवीस. तर मला शेकडा नफा किती झाला आहे? बरोबर किती आलं? सहा पॉईंट पंचवीस. सहा पॉईंट पंचवीस हे काय झालं आपलं उत्तर आलं. ठीक आहे, आता आपण ऑप्शनकडे जाऊया. पहिला ऑप्शन आहे सहा, दुसरा ऑप्शन आहे सात पॉईंट पंचवीस आणि तिसरा ऑप्शन बघा सहा, सहा पॉईंट पंचवीस. म्हणजे माझा तिसरा ऑप्शन आहे तो काय बरोबर आहे. पुढचा ऑप्शन बघायची काही गरज नाही. ठीक आहे, आता इथं आपला शेकडा नफावरचा एक टॉपिक किंवा एक गणित पूर्ण झाले. तर या सिरीजमध्ये तुम्हाला शेक नफा तोट्यावरची वेगळ्या प्रकारची गणितं मिळतील, त्याचप्रमाणे वेगळे फॉर्म्युले मिळतील. तर तुम्हाला जर हा जर फॉर्म्युला माहीत जर नसेल आतापर्यंत किंवा शेकडा नफा कसा काढायचा ते माहीत नसेल तर तुम्ही ते फॉर्म्युले लिहून घेऊ शकता. महत्त्वाचे कोणते कोणते फॉर्म्युले ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले जातील, ते तुम्ही एक वही घाला, त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे फॉर्म्युले नोट डाऊन करायचे. आणि त्याचप्रमाणे इथं जे सोडून दिलं गणित आहे ते एकदा बघून किंवा न बघता सोडवायचं आहे. आणि हा एक फॉर्म्युला आपण इथं बघितलाय बघा, नफा म्हणजे काय? विक्री किंमत वजा खरेदी किंमत, आणि शेकडा नफा म्हणजे काय? नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. तर ठीक आहे, इथलं आपलं इथं आपलं गणित पूर्ण झालंय. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.